नमस्कार मंडळी, आपली परंपरा या आपल्या मराठी चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत टॉप 20 navriche ukhane, जे लहान आहेत आणि सोपे आहेत, सहज लक्षात राहण्यासारखे आहेत. चला तर सुरू करूयात. पण त्याआधी आपली परंपरा या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोचतील. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूयात. टॉप 20 navriche ukhane. हिवाळ्यात धुके पडते दाटच दाट, हिवाळ्यात धुके पडते दाटच दाट, रावांचे नाव घेते आता सोडा माझी वाट. रावांचे नाव घेते आता सोडा माझी वाट. हिरव्या साडीला पिवळा काठ जरतारी, हिरव्या साडीला पिवळा काठ जरतारी, रावांचे नाव घेते शालू नेसून भरजरी. रावांचे नाव घेते शालू नेसून भरजरी. माहेरी साठवले मायेचे मोती, माहेरी साठवले मायेचे मोती, रावांचे नाव घेऊन जोडते नवी नाती. रावांचे नाव घेऊन जोडते नवी नाती. अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण सारथी, अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण सारथी, रावांचे नाव घेऊन करते गणपतीची आरती. रावांचे नाव घेऊन करते गणपतीची आरती. उखाणा घेते आशीर्वाद द्यावा, उखाणा घेते आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा. रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस. अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस. आणि रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी. गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी. रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी. रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस. रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. मोत्याची नथ सोन्याच्या तारेने गुंफली. मोत्याची नथ सोन्याच्या तारेने गुंफली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. गीतात जसा भाव फुलात तसा सुगंध. गीतात तसा भाव फुलात तसा सुगंध. रावांबरोबर जुळले मनाचे रेशमी बंध. रावांबरोबर जुळले मनाचे रेशमी बंध. अंतरपाटावरील स्वस्तिक मांगल्याची खूण. अंतरपाटावरील स्वस्तिक मांगल्याची खूण. रावांचे आणि माझे जुळले 36 गुण. रावांचे आणि माझे जुळले 36 गुण. नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान. नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान. राव आहेत माझा जीव की प्राण. राव आहेत माझा जीव की प्राण. हसत खेळत संसाराची वर्ष सहज लोटणार. हसत खेळत संसाराची वर्ष सहज लोटणार. आणि रावांसोबत मी वयाची शंभरी गाठणार. रावांसोबत मी वयाची शंभरी गाठणार.
गोऱ्या गोऱ्या हातावर खुलतो मेहंदीचा रंग. गोऱ्या गोऱ्या हातावर खुलतो मेहंदीचा रंग. रावांचे नाव ऐकण्यात माझ्या सख्या झाल्या दंग. रावांचे नाव ऐकण्यात माझ्या सख्या झाल्या दंग. हिरवीगार झाडं नदीच्या काठी, हिरवीगार झाडं नदीच्या काठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझं थोर. रावांसारखे पती मिळाले नशीब माझं थोर. गोकुळाचा संसार सारेच आहेत हौशी, गोकुळाचा संसार सारेच आहेत हौशी, रावांचं नाव घेते मी लग्नाच्या दिवशी. रावांचं नाव घेते मी लग्नाच्या दिवशी. आई बाबा आशीर्वाद द्यावा, आई बाबा आशीर्वाद द्यावा आणि रावांचा सहवास मला जन्मभर लाभावा. रावांचा सहवास मला जन्मभर लाभावा. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. छनछन बांगड्या छुमछुम पैंजण, छनछन बांगड्या छुमछुम पैंजण, रावांचे नाव घेते ऐका सारे जण. रावांचे नाव घेते ऐका सारे जण. तुळशी माते तुळशी माते तुळशी माते वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्यवती राहू दे मला. रावांचे नाव घेते अखंड सौभाग्यवती राहू दे मला.
तळहातावर रचली मेहंदी, त्यावर तेलही शिंपडले. तळहातावर रचली मेहंदी, त्यावर तेलही शिंपडले आणि रावांचे मन मी केव्हाच जिंकले. रावांचे मन मी केव्हाच जिंकले. जरतारी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज. जरतारी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज. रावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते आज. रावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते आज. राजहंस पक्षी शोभा देतो वनाला. राजहंस पक्षी शोभा देतो वनाला. रावांचे नाव घेता आनंद होतो मनाला. रावांचे नाव घेता आनंद होतो मनाला. हे होते टॉप 20 navriche ukhane. उखाणे आवडले का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असेच नवनवीन उखाणे आपल्या चॅनलवर आहेतच, ते व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा, ते तुम्हाला आवडतील. आणि त्याच्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.